मला सांगा, आज काय कार्यक्रम आहे या ठिकाणी?
आज संत गाडगेबाबा यांची 149वी जयंती आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही इथं डेबूजी परीट समाज आणि गुरुशिष्य परिवार समाज यांच्यातर्फे 2 वर्षापूर्वीपासून इथे एक आकर्षक असं गार्डनचं निर्मिती हाती घेतलेली आहे. त्या अगोदर आमची मावशी श्रीमती वाघमारीबाई यांचं दुःखद निधन झालं होतं. त्यावेळेस आम्ही पूर्ण समाज इथं आलो आणि त्यावेळेस आम्ही इथं पाहिलं, इथं काम करण्यासारखं आम्हाला थोडं वाटलं, म्हणजे आम्हाला काही अडचणी आल्या आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी समाज बांधवांना मी विनंती केली. त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि आम्ही त्या पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण परिसराची स्वच्छता केली आणि ते अंतिम संस्काराचे ओटे 6 ओट्यांची दुरुस्ती करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्थासुद्धा केली. हे पहिल्या टप्प्यामध्ये. दुसरा टप्पा गुरुशिष्य परिवार, हे जे आज पाहता तुम्ही उद्यान 45 बाय 55चं, हे आम्ही गुरुशिष्य परिवार आणि काही प्रमाणामध्ये धोबी समाजाचे बी त्याच्यामध्ये सहकार्य आहेच. या दोघांच्या माध्यमातून इथे जवळपास 1.5 लाखाचं काम या गार्डनचं झालेलं आहे आणि इतर 2 टप्प्याचं काम ते 1 लाख रुपयाचं काम समाजातर्फे करण्यात आलेलं आहे. तर या 45 बाय 55चं जे गार्डन आहे ते पूर्ण श्रमदानातून तयार केलेलं, म्हणजे इथं एकही रुपया कोणी असा घेतला नाही. आणि या कामामध्ये जास्तीत जास्त श्रेय आमचं पोकळ वडगावची युवा टीम या टीमनं काम केलेलं आहे, पूर्ण 1 रुपया न घेता. हे जे आरतीचे बांबूसुद्धा आम्ही वापरलेले आहे, माठ वापरलेले आहे, म्हणजे इथे जे टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूचा आम्ही वापर केलेला आहे. आणि काम करत असताना कधीकधी प्रेत पण यायचे, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा या मुलांनी न घाबरता काम केले, हे त्यांचं विशेष कौतुक करण्यासारखी बाब आहे. तसंच आम्ही इथे जेवणसुद्धा केलं, म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला. आणि आज जो काही रक्तदानाचा जो भाग ठेवलेला आहे तो सुद्धा आम्ही याच्यातून अंधश्रद्धा निर्मूलन, म्हणजे आजपर्यंत कधीच असं ऐकण्यात नाही आलं की स्मशानभूमीमध्ये रक्तदान झालेलं आहे. हे आमचं गाडगे बाबांचं जे स्वप्न होतं स्वच्छतेचं, त्याच्यामध्ये आम्ही हा भाग घेतलेला आहे.
बरं, किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं काय नाही?
आतापर्यंत 31 रक्तदात्यांनी केलेलं आहे आणि आमचं उद्दिष्ट 51चं आहे. आणि तसंच या इथे आम्ही स्मशानभूमीमध्ये वाढदिवससुद्धा साजरे करतो. आम्ही वाढदिवससुद्धा आम्ही इथे साजरे करतो.
काय नाव तुमचं?
माझा किशोर खंडाळे, मी गुरुशिष्य परिवाराचा प्रमुख आहे आणि डेबूजी परीट समाज ग्रुपचा पण ग्रुप लीडर आहे. आम्ही असे 3 आहे लीडर आणि इतरसुद्धा जे लीडर आहे तर त्यांचंसुद्धा काम म्हणजे खूप आहे, बहुमोल आहे, म्हणजे पूर्ण समाजाचं पण आहे आणि गुरुशिष्य परिवाराचं.
उठला हुंदका देहूच्या वाऱ्यात, उठला हुंदका चाळवला तुका समाधीत
2 ते 4 म्हणाल तू.
तिथं घ्यायचं का तुला? अतुल कुठे गेला? तिथून फोटो काढायचा होता ना.
चाळवला. सज्ज
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
बोलली सज्जन गळात तिथले लोळली समाधी हलली समर्थाची. एका ब्राह्मणाच्या पैठणपुरीत जिथे मध्य आसवानी चालेच्या गाडीत चालला चालला चालेच्या गाडीत सोडून पार्थिव निघाला निघाला वैष्णव वैकुंठासी. दुखितासाठी झटतात, रोग्यांसाठी झटतात, दर्शन तुझं घडलेलं.
प्रवीण अनिलला लावून.
बरे, आता ठेवायचं कुठं?
आमच्या गाडगे महाराजांचंच होतं ते प्रत्येक ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन आणि स्वच्छता अभियान, तर ते दोन्ही उपक्रम आपण
मी लोकांना सांगून लोक हसू राहिले, म्हणजे इथून आमच्या घरापासून काही करतो म्हणे.
51चं टार्गेट आहे आपलं.
बसवा नाही.
आता इथे काय समाधान वाटतं अजून तरी काही नाही, एका वर्षाच्या नंतर समजा चांगलं वाटेल आपल्याला. आम्ही स्वच्छतेमध्ये पण येतो.